सालाबादप्रमाणे याही वर्षी महावेताळेश्वर यात्रा उत्सव या ठिकाणी भरत असतो. या आळेगावातील अतिशय जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. दर अमावस्येला रात्री बारा वाजता या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं जातं. वर्षभर ही आरती या ठिकाणी चालू असते. त्यानंतर अनेक जे जे लोकांना या ठिकाणी वेताळेश्वरची प्रचिती आली ते लोक अमावस्येच्या ठि या यात्रेच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित राहतात आणि इतर वेळीसुद्धा अमावस्येच्या दिवशी बरेचसे लोक यासाठी दर्शन घेण्यासाठी येत असतात. या यात्रेचा सकाळी महाराजांचा अभिषेकाचा कार्यक्रम होतो, त्यानंतर होमहवन होतं, त्यानंतर महापूजा, सत्यनारायणाची महापूजा केली जाते आणि संध्याकाळी सर्व महाप्रसाद या ठिकाणी केला जातो. या आळे आनंदवाडी परिसरातील सगळी लोकं अतिशय आनंदात या या उत्सवामध्ये सर्व सहभागी होत असतात.
या ठिकाणी श्री महावे महावेताळेश्वर छत्र छत्रसेवा दरबार आनंदवाडी दरवर्षी नवनवीन असे सामाजिक उप उपक्रम करत असतं. या उप उपक्रमामध्ये रक्तदान शिबिर असेल, सामाजिक उप उपक्रम असतील किंवा स्वच्छ ग्राम स्वच्छता असेल किंवा इतर काही कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम असतील, त्याच्यामध्ये सर्व तरुण मंडळ, सर्व छत्रसेवा दरबारातील जे सर्व कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते हिरिरीने भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा दरवर्षी वाढवत असतात. गेल्या वर्षी आम्ही भव्य असा रक्तदानाचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला देखील गावातील गावातील पंचक्रोशीतील सर्व अशा उमेदवार जे तरुण कार्यकर्ते आहेत त्या तरुण कार्यकर्त्यांनी असं बहुमोल असं सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवली होती.